जय शिवराय मित्रांनो. आखाती देशांच्या मध्ये सौदी अरेबियाच्या दक्षिणेला असणारा देश म्हणजे येमेन. या देशाच्या राजधानीमध्ये म्हणजे सना या ठिकाणी या देशातल्या महत्वाच्या नेत्यांची एक बैठक अठ्ठावीस तारखेला बसली होती. ही एक कॅबिनेट मीटिंग होती. यासाठी येमेनचे पंतप्रधान अहमद अल रहावी, तिथले संरक्षण मंत्री, न्यायमंत्री, परराष्ट्र मंत्री असे जवळजवळ इतर अकरा मंत्री कॅबिनेट मीटिंगसाठी आले होते आणि या सर्वांची मीटिंग चालू होती. अठ्ठावीस तारखेला म्हणजे दोन दिवसापूर्वी ही मीटिंग चालू असताना ज्या ठिकाणी मीटिंग चालू होती त्याच ठिकाणी इस्रायलनं एक एअर स्ट्राईक केला आणि येमेनचे पंतप्रधान आणि त्यांचे अकरा कॅबिनेट मिनिस्टर अशा प्रकारे जवळजवळ बारा लोकांना एकाच वेळी या हल्ल्यात मारून टाकलं. ही गोष्ट कळल्यानंतर तुम्हाला डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका विधानाची आठवण येईल, जेव्हा ट्रम्प म्हणाले होते की इस्रायलची इच्छा होती की इराणच्या प्रमुखांना म्हणजे आयातुल्ला खोमेनी यांना मारून टाकायचं, पण मी नको म्हणून सांगितलं म्हणून खोमेनी आज जिवंत आहेत. अर्थात येमेनच्या या नेत्यांना मारणं जितकं सोपं आहे तितकं खोमेनी यांना मारणं नाही, पण तरीही इस्रायलनं मनात आणलं तर ते काहीही करू शकतात हे या गोष्टीतून लक्षात येते. नक्की इस्रायलनं मग असं का केलं, येमेन बरोबर इस्रायलचं काय वाकडं आहे, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Yemen हा मी म्हटल्याप्रमाणे आखाती देशांमधला एक महत्त्वाचा देश आहे, पण इथं मध्य पूर्वेतल्या अनेक देशांच्या प्रमाणे हा देश सुद्धा शिया आणि सुन्नी यामध्ये विभागलेला आहे. या देशाची नव्याण्णव टक्के लोकसंख्या मुस्लिमच आहे, पण काही लोक शिया आहेत आणि काही सुन्नी आहेत. या लोकसंख्येमध्ये एकूण पस्तीस ते चाळीस टक्के लोकसंख्या शिया आहे, म्हणजे कमी आहे, तर सुन्नींची लोकसंख्या पंचावन्न ते साठ टक्के आहे. पण तरीही या देशामध्ये जो संघर्ष चालू होता या संघर्षामध्ये उत्तरेला असणाऱ्या शिया लोकांचीच एक संघटना, जी हुती बंडखोरांची संघटना आहे, या संघटनेनं दोन हजार चार नंतर इथल्या येमेन सरकारविरुद्ध लढायला सुरुवात केली आणि या लढाईला अर्थातच इराण मदत करत होता, कारण इराण हा पूर्णपणे शिया असलेला देश आहे. इराणच्या मदतीने हुती बंडखोर दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात येमेन सरकारबरोबर लढत होते आणि अखेर दोन हजार चौदा मध्ये त्यांनी येमेनचं सरकार बरखास्त करून टाकलं. येमेनची राजधानी सना आपल्या ताब्यात घेतली. आता जवळजवळ येमेनमधला उत्तरेकडचा सर्व भाग या हुती बंडखोरांच्या ताब्यात आहे. इथलं सरकारही यांच्याच ताब्यात आहे आणि याच सरकारचे मंत्री, पंतप्रधान परवाच्या दिवशी या मीटिंगमध्ये मारले गेले. मग आता इथं तुम्हाला प्रश्न पडेल की या येमेनच्या सरकारचं आणि इस्रायलचं काय वाकडं आहे? तर असं वाकडं असायचं कारण म्हणजे इराण. इराण हा स्वतःला इस्लामचा तारणहार समजतो आणि शिया धर्माचा देखील तारणहार समजतो. जिथं जिथं इस्लामिक जगतामध्ये शिया आणि सुन्नी असा वाद असेल तिथं शिया लोकांना मदत करण्यासाठी किंवा जिथं जिथं इस्लाम विरुद्ध इतर धर्म असा संघर्ष असेल तिथं त्या धर्माविरुद्ध संघर्ष करण्यासाठी इराण मदत करत असतो. इस्रायलच्या बाजूनं पॅलेस्टाईनमध्ये लढणाऱ्या हमासला इराणचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर लेबनॉनमध्ये लढणाऱ्या हिजबुल्ला या दहशतवादी संघटनेला देखील इराण मदत करतोय. तसंच इराण मदत करतोय या हुती बंडखोरांना फक्त शिया असण्याच्या कारणास्तव. या हुती बंडखोरांना देखील मग इस्रायल आपला शत्रू वाटतो. येमेन हा जगाच्या नकाशात अशा स्थानावर आहे की ते जगाच्या व्यापारावर अगदी सहजपणे कंट्रोल ठेवू शकतात आणि आपल्या मर्जीने एखाद्या देशाला टार्गेट करू शकतात. याचं कारण म्हणजे जगातला सगळ्यात मोठा व्यापारासाठी महत्त्वाचा आणि अतिशय गजबजलेला असा हा ट्रेड रूट आहे. इथं आहे सुएझ कालवा. हा सुएझ कालवा म्हणजे तांबडा समुद्र आणि भूमध्य समुद्र एकमेकाला जोडणारा कालवा आहे. हा कालवा जर टाळायचा असेल तर अखंड आफ्रिका खंडाला वळसा घालून जावं लागतं. त्यामुळं युरोपकडून निघालेलं जहाज भारताकडे येताना किंवा भारताकडून निघालेलं जहाज युरोपकडे जाताना वाटेत या येमेनजवळ सर्व जहाजं वळसा घालून जात असतात. त्यामुळं ज्याचं राज्य येमेनवरती असेल तो व्यक्ती किंवा ते सरकार तिथून जाणाऱ्या सगळ्या जहाजांवर कंट्रोल ठेवू शकतं आणि त्यांना टार्गेट करू शकतं. आणि इस्रायलला येमेनमधले लोक शत्रू समजतात, त्यामुळं इस्रायलची जहाजं जेव्हा जेव्हा इथून पास होतात त्यावेळी हे हुती बंडखोर इस्रायलच्या जहाजांच्यावर हल्ला करतात आणि ती जहाजं उद्ध्वस्त करतात. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी अशाच प्रकारे गॅलेक्सी लीडर नावाचं एक जहाज हायजॅक केलं होतं. पुढे फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे तीन चार महिन्यात त्यांनी इस्रायलची जवळजवळ चाळीस जहाजं उद्ध्वस्त केली. कारण इथंच पुढे इस्रायल हा देश असल्यामुळे इस्रायलकडे या मार्गाशिवाय दुसरा पर्याय नाही, म्हणून इस्रायलनं मग येमेनवर हल्ले चालू केले. एकीकडे इस्रायलचं गाझामध्ये युद्ध आहे, इस्रायलचं दुसरीकडे लेबनॉनमधल्या हिजबुल्ला बरोबर युद्ध सुरू आहे आणि त्याचवेळी इस्रायल या हुती बंडखोरांच्या बरोबर देखील लढत आहे. आणि मधल्या काळात त्यांनी इराण बरोबर देखील युद्ध केलं, ते तर आपण सर्वांनी बघितलंच. म्हणून याच महिन्याच्या सतरा ऑगस्टला येमेनमधल्या हजीज पॉवर प्लांटवर इस्रायलनं हल्ला केला आणि एक पॉवर प्लांटच उद्ध्वस्त केला. त्यानंतर चोवीस ऑगस्टला पुन्हा येमेनवरती एअर स्ट्राईक केले आणि येमेनची राजधानी सनामधल्या अनेक महत्त्वाच्या इमारती उद्ध्वस्त केल्या. याच त्यांच्या चालू असलेल्या मोहिमेदरम्यान अठ्ठावीस ऑगस्टला त्यांनी येमेनच्या राजधानीमध्ये तिथले पंतप्रधान आणि त्यांचे अकरा मंत्री यांना एका कॅबिनेट मीटिंगमध्ये असताना मारून टाकलं. येमेनच्या पंतप्रधानांना मारून टाकल्यानंतर इस्रायल या ठिकाणी थांबणार नाहीये, तर इस्रायलच्या पंतप्रधान बेंजामिन नेतान्याहू यांनी सांगितलंय की येमेनवर अशाच पद्धतीचे आणखीन हल्ले होणार आहेत. येमेनमधल्या हुती बंडखोरांना पूर्णपणे नष्ट केल्याशिवाय ते थांबणार नाहीत. कारण इथं दुसरी गोष्ट ही आहे की हा वाद इस्रायल विरुद्ध येमेन किंवा इस्रायल विरुद्ध इराण असा आहे, तसा शिया विरुद्ध सुन्नी असा देखील आहे. म्हणून या युद्धामध्ये इस्रायलच्या बाजूनं सौदी अरेबिया देखील आहे, कतार देखील आहे, ओमान देखील आहे. म्हणजे ज्या ज्या देशांमध्ये पूर्णपणे सुन्नी मुस्लिम लोक राहतात त्या सर्वांचा इस्रायलला या युद्धासाठी पाठिंबा आहे. कारण हे हुती बंडखोर एक प्रकारे सौदी अरेबियाला देखील आपला दुश्मन मानतात. काही देशांचा डायरेक्ट इथं पाठिंबा आहे, काही देशांचा छुपा पाठिंबा आहे, पण त्यांना हुती बंडखोरांना नष्ट करायचा आहे. त्यामुळे इस्रायल अनेक ठिकाणी जे युद्ध करत असतो त्याला अशा प्रकारचे अनेक कंगोरे असतात. पण एक गोष्ट म्हणायला हवी की इस्रायल जिथं जिथं कुठं हात घालतो तिथं तो समोरच्या राष्ट्राला अगदी उद्ध्वस्त करून टाकतो. तर इस्रायलचा संघर्ष एकाच वेळी इराणबरोबर, लेबनॉनबरोबर, येमेन बरोबर चालू होता, पॅलेस्टाईनमध्ये तिथल्या हमास बरोबर देखील चालू होता आणि इस्रायल हे सगळं एकाच वेळी कसं काय शक्य करतोय हे सांगणारा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला लाईक करून आणि कमेंट करून देखील जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.